माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो, ओम नमः शिवाय. श्री काशीखंड कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय 25. श्री गणेशाय नमः. विमान पुढे जात असताना अतिविस्तीर्ण असा सत्यलोक दृष्टीस पडला. तेथील सर्व लोक गायत्री मंत्राचे उपासक, त्यामुळे ते विलक्षण तेजस्वी दिसत होते. तेथील स्त्रियाही पतिव्रता तरुण दिसत होत्या. तेथील भूमी सोन्याची रत्नजडित होती. तेथे दिव्य तेजोमय भव्य प्रासाद मंदिर होते. त्यावरील ध्वजा विजयप्रमाणे लखलखीत होत्या. तेथे घरोघरी कामधेनू होत्या. जिकडे तिकडे वेदघोष चालला होता. ते सर्व पाहून शिवशर्माने आश्चर्याने विचारलं, हा कोणता लोक? येथील लोकपाल कोण? विष्णुदूताने विमान थांबवले. शिवशर्म्याला म्हणाले, हा सत्यलोक, याला ब्रह्मपुरी म्हणतात. सप्तर्षीचा पिता ब्रह्मदेव हा देखील अधिपती, हा सृष्टीचा मूळ निर्माता. चतुर्वेद जीवकोटी याच्यापासून उत्पन्न झाला. कल्पपर्यंत याला एक दिवस असतो. त्यानंतर प्रलय होऊन सर्व वस्तू जात नामशेष होते. मग कल्पपर्यंत याची एक रात्र, दुसरा दिवस सुरू झाला की हा पुन्हा नवी सृष्टी निर्माण करतो. असे 100 वर्षे झाले की याचा विलय होतो. शिवशर्म्याने विचारले, हे विष्णुदूतांनो, हा ब्रह्मदेव कसा निर्माण झाला? ते म्हणाले, 14 कल्प म्हणजे एक महाकल्प, 14 महाकल्प म्हणजे एक मन्वंतर, 14 मन्वंतर म्हणजे एक वराहकल्प, 14 वराहकल्प म्हणजे एक युग, अशी 14 अर्धयुगे म्हणजे एक घुमघुमाकार योग होय. शंकर इतका प्रदीर्घ काळ समाधिस्थ होता. मग त्याने डोळे उघडून पाहिले. त्याला सृष्टी असावी असे वाटले. या त्याच्या संकल्पाने मूळ मायेने त्रिभुवन व्यापून झाले. या महामायेपासून शिव इच्छेने पुरुषोत्तम निर्माण झाला. त्याला इच्छा विष्णू म्हणतात. त्यावेळी सर्व भूमंडळ जलमय झाले. विष्णू त्या पाण्यात पहुडला. त्याच्या नाभीतून एक कमळ निर्माण झाले. ते 99 कोटी योजने इतके विस्तीर्ण होते. त्याच्या 8 पाकळ्या याच 8 दिशा होत्या. त्या कमळातून ब्रह्मदेवाचा जन्म झाला. अशा प्रकारे ब्रह्मदेवाचा जन्मही शंकराच्या संकल्पाने झालेला. त्याने विधीला सत्यलोकाचा अधिपती केले. विष्णुदूत शिवशर्म्याला घेऊन ब्रह्मदेवाच्या दर्शनास गेले. त्यांनी सूर्यासमान तेजस्वी अशा विरंचीला नमस्कार केला. ब्रह्मदेवाने त्यांचे कुशल वृत्त विचारले. मग तो दूतांना म्हणाला, नारायणाला माझा नमस्कार सांगा. त्याच्या कृपेने सृष्टी कार्य व्यवस्थित चालले असा हा निरोप द्या. शिवशर्म्याला म्हणाला, हे ब्राह्मणा, तू मोठा सात्विक. तुला काशी, कांची, मथुरा, माया, अयोध्या, अवंती, द्वारका या सप्तक्षेत्राच्या यात्रा घडल्या. तुला मायापुरीत मरण आले. त्या पुण्याने तू वैकुंठात जात आहे. तेथे तुला विष्णूचे दर्शन होईल. तुला काशीक्षेत्री मृत्यू आला असता तर मोक्षपथ लाभले असते. तुला राज्य भोगण्याची इच्छा असती तर ती पुरी होण्यासाठी प्रयागक्षेत्री मरण येणे उचित होते. असो, ह्या प्रयागाचे महात्म्य काय सांगावे? सत्यलोक व प्रयाग यांची योग्यता वेगळी सारखी. हिमाचल विंध्याचल यांच्या दरम्यान सीता असीता नामक दोन नद्या, त्या अतिशय पवित्र. असीता ही सूर्यकन्या यमुना, सीता ही हेमाद्रीची कन्या, तीच गंगा होय. त्यांचा प्रयागक्षेत्री त्रिवेणी संगम होतो. तेथे शूलटंकेश्वर लिंगाची स्थापना करून मी 4000 युगेश्वर आराधना केली.
त्यामुळे प्रसन्न झालेल्या शंकराने मला सत्यलोक प्रयागस्थान दिले. तेथे मी यज्ञ केला असा इतिहास असल्यामुळे सत्यलोक प्रयाग हे सारख्याच योग्यतेचे आहे असे मी म्हणतो. जो माघ मासात त्रिवेणी संगमात स्नान करून शूलटंकेश्वराची पूजा करतो त्याला मी सत्यलोकी स्थान देतो. शंकर प्रयागक्षेत्री माझ्यावर प्रसन्न झाला तेव्हा त्याने तेथे एक अक्षयवट निर्माण केला. त्याची मुळे सप्तपाताळ व्यापून आहे. त्यांच्या शाखा 21 स्वर्गापर्यंत गेलेल्या अशा ह्या पवित्र वटवृक्षापाशी मृत्यू येईल त्याला पुढील जन्मात राज्यपद प्राप्त होईल असे शंकराचे त्या वृक्षाला वरदान आहे. प्रलयकाळी हरी याच वटावर झोपतो. ज्याला प्रयाग यात्रा शक्य नाही त्याने या क्षेत्राचे तेथील त्रिवेणी संगमाचे त्रिकाळ स्मरण करावे. प्रयाग क्षेत्री निवास केल्याने, त्रिवेणी दान केल्याने, अनुष्ठान, तपाचरण, वस्त्रदान, द्रव्यदान, अन्नदान केल्याने अगणित पुण्यलाभ होतो. प्रयाग यात्रेने महादोषांचे निरसन होऊन दुष्कर्माचा काळीमा धुवून जातो. अशा प्रकारे प्रयाग हे सर्वश्रेष्ठ तीर्थ आहे, म्हणून त्याला तीर्थराज म्हणतात. आता प्रयागाची उत्पत्ती कशी झाली ते सांगतो. प्रलय काळी सर्व जलमय झाले. त्यावेळी 21 स्वर्ग सप्तपाताळे पाहिले तर दुसरे काही आधार नव्हता. तेव्हा रुद्रतरू अक्षयवट तेवढाच उरला. मी विष्णू आणि शेषाने त्या अक्षयवटाचा आश्रय घेतला म्हणून वाचलो. मी त्या झाडाचा बुंदा धरला. श्रीहरिवटपत्रावर निद्रिस्त झाले. शेषमुळाच्या आधाराने राहिला. त्यानंतरचे 8 सहस्रयुगे आम्ही तिघेही समाधिस्थ होतो. मग मी ध्यान विसर्जन केले. सृष्टी निर्मितीसाठी प्रेरित होऊन त्या सर्वव्यापी जलाचे आचरण केले. मग गायत्री मंत्राचे अनुष्ठान केले. दशांश हवन करून तर्पण केले. सृष्टी कार्यासाठी मी त्याच अक्षय वटाच्या बुंद्याशी सूर्ययाग केला. त्यामुळे त्या क्षेत्राला प्रयाग नाव पडले. त्या यज्ञाला विष्णू उपस्थित म्हणून त्याला प्रयाग माधव म्हणतात. मग मी आचमन करून अक्षयवटास पाणी घातले. त्या प्रवाहाची सरस्वती नदी झाली. ती माझीच कन्या होय. तिला गंगा यमुना नद्यांच्या रूपाने येऊन मिळाल्या. अशा प्रकारे येथे त्रिवेणी संगम निर्माण झाला. मग यमुना सरस्वती पूर्व सागरास मिळाल्यासाठी काशीच गेल्या. तेथे त्यांनी अनुक्रमे यमुनेश्वर, शारदेश्वर अशी 2 शिवलिंगे स्थापन करून 5 लक्ष वर्ष शंकराची आराधना केली. प्रसन्न झालेल्या शंकराने त्यांना दर्शन देऊन वर मागण्यास सांगितले. सरस्वतीने विद्या मागितले. तिला वरदान देऊन शंकर म्हणाला, हे विधिकन्ये, जे कोणी तू स्थापन केलेल्या शारदेश्वरीची पूजा करेल ते तुझ्या प्रसादाने विद्या संपन्न होतील. त्यांना राजमान्यता प्राप्त होईल. शंकराने यमुनेला तुला श्रीहरिपती म्हणून लाभेल असा वर दिला. विधिमुखातून प्रयाग महात्म्य ऐकून शिवशर्मा धन्य धन्य झाला. त्याने विधात्याला वंदन केले. अध्याय या ठिकाणी समाप्त झाला.